परळीमधन पराभूत झालेले धनंजय मुंडेचे मुलगा सकाळी त्यांनी माध्यमातून बोलताना सांगितलं की माझ्या इथं तर थेट सगळा बूथ कॅप्चरिंगचा सगळा प्रकार जो आहे तो सुरू होता फक्त व्यक्तींना जिवंत करून त्यांचे सगळे मतदान जे आहेत ते त्या करण्यात आले काही पोलिसांना संपूर्ण मतदान केंद्रावरती जायला जा, जा, दिलं नव्हतं एकच व्यक्ती ई व्ही ईव्हीएमच्या मशीनच्या बटन दाबत होता अशा पद्धतीने संपूर्ण अराजकता माजून निवडणूक जी आहे ती त्या ठिकाणी घेतली गेली असा त्यांचा सगळा आरोप होता या सगळ्याच्या संदर्भात आता तुम्ही राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्ष म्हणून एकत्रितपणे एकवटणार आणि या सगळ्या संदर्भात ती लढाई घडणार एक तर पाच वर्ष आम्ही विरोधातच राहणार आहोत त्यामुळे ती लढाई तर लढावीच लागेल पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की ज्या ज्या काही गोष्टी घडल्या ज्याच्यामध्ये पैसाचा सा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला गुंडांचा वापर केला गेला तुम्ही परळीचं उदाहरण घेतलं ज्याच्यामध्ये बूथ ताब्यात घेतले गेले ते लोकसभेला सुद्धा झालं होतं विधानसभेला सुद्धा झालं ते तिथंच झालं नाही माझ्याकडे सुद्धा एक बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथे झाला आणि अशा बऱ्याच ठिकाणी या गोष्टी झाल्यात काही उघड झाल्या काही उघड नाही झालं त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर दबावतंत्र खूप मोठ्या प्रमाणात होतं धमक्या मोठ्या प्रमाणात दिल्या गेल्या होत्या आणि मग अशा परिस्थितीमध्ये आणि एका एका उमेदवाराला सत्तेतल्या तिथं पंचवीस तीस कोटी रुपये दिले गेले अशी चर्चा आहे आणि मग एवढा निधी जर पलीकडनं दिला जात असेल एका एका मताला तीन हजार चार हजार दोन हजार जर दिले गेले असतील आणि त्याच्यात जर मतं फिरली असतील तर हे लोकशाहीला अतिशय घातक अशी गोष्ट आहे आता देशमुख साहेबांच्या मतदारसंघामध्ये काही कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टी होत असताना त्याचा विरोध केला आणि विरोध करत असताना थोडी बाचाबाची झाली मग त्यांचा कुठला कलम टाकला गेला तर तीनशे टाकला गेला म्हणजे हाफ मर्डरचा आता तिथं बाचाबाची फक्त झाली असेल तर तुम्ही डायरेक्ट तीनशे सात टाकायचं सा कारण काय आता इथं आम्ही जेव्हा पोलिसांना सांगतो आम्ही चुकीची गोष्ट करा असं कधीच सांगत नाही पण आम्ही सांगतो नियमात जे आहे ते तुम्ही बसा आणि तिथं आम्हाला नियमात म्हणजे दगड डोक्यात घातला असेल आमच्या कार्यकर्त्याचा तर तिथे तुम्ही तीनशे सात घेत नाही पण इथं नुसती बाचाबाची झाली असेल एका मोठ्या नेत्याने सांगितलं की तुम्ही तीनशे सात घेता म्हणजे कुठंतरी प्रशासनाचा पोलीस प्रशासनाचा दुर्दैवी वापर तिथं फक्त सत्तेतले लोक करतात असे कुठेतरी एक वातावरण आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही प्रामाणिकपणे लढलेलो हो। आहोत तिथं असा कुठलाच उमेदवार नव्हता की त्याने शंभर टक्के तिथं दिलं नाही फक्त कार्यकर्त्याच्या हिमतीवर लोकशाही पद्धतीने आम्ही लढलो आमच्याकडे काय नव्हतं तर पैसा नव्हता दबावतंत्र नव्हता गुंड आमच्याकडे नव्हते आणि ईव्हीएम हे गुजरातचं जे आलं त्याच्यावर आमचा कुठलाच कंट्रोल नव्हता आणि त्यामुळे दुर्दैवाने पराजय हा आम्हाला सगळ्यांना तिथं स्वीकारावा लागतोय आमचं एकच मत आहे की आम्ही आमच्यातले काही लोक हरले असले तरी आम्ही कोर्टाचे दरवाजे ठोक पण प्रत्येक उमेदवाराचं मत असं आलं की आमचे प्रामाणिक कार्यकर्ते आमच्यासाठी लढले आता त्यांचं इलेक्शन येणार आहे तिथं जिल्हा परिषद येते पंचायत समिती येते महानगरपालिका येतात त्यांच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहू पण ह्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या परत घडू नये यासाठी इलेक्शन कमिशन कोर्ट याची मदत घेऊन आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये अशीच भूमिका सर्व उमेदवारांनी तिथे घेतली आणि ती रास्त आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे आता ही हे ज्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या दुर्दैवी आहेत आणि ह्या गोष्टी परत एकदा जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये घडणार असतील तर मग लढायचं कशाला मग एक हाती सत्ता आपण वरपासून खालपर्यंत देऊन टाकू आणि आपण सर्व गुलामगिरी स्वीकारूया आणि गुलामगिरीच्या नाताने इलेक्शनच नको तेच श्रेष्ठ आहे असं आपलं लढावं लागेल पण अहो हे तर संविधान आहे लोकशाही आहे या लोकशाहीमध्ये कुठं ना कुठं स्पष्टता आली पाहिजे इलेक्शन कमिशनला आम्ही आव्हान करतो कोर्टाला विनंती तिथं करतो की हे जे काही आमचे डाउट्स आहेत हे जे काही आम्हाला शंका आहे की ज्याच्यामध्ये चाळीस हजार मतदान आता माझ्या मतदारसंघामध्ये तेवढं वाढलं तिथं थेवराज साहेबांचे तिथं वाढलं आणि मग हे सगळे उमेदवार तेवढ्यालीच तिथं पडलेत हे कुठेतरी आपल्या सगळ्यांना बघायला मिळते तर ह्या जे काही डाऊट्स आहेत आमच्या शंका आहेत त्या इलेक्शन कमिशननी पुढाकार घ्यावा कोर्टाने त्यांना सांगावं आणि दूध का दूध पाणी का पाणी तिथं झालं बाहेर गेल्या वेळेस पंधरा मिनिटं फक्त दिले होते ईव्हीएम चेक करायला आमचं मध्ये चार दिवस द्या कॅमेरे लावा आमचे तज्ज्ञ लोक तिथे येतील प्रत्येक गोष्ट प्रत्येक पार्ट जीपीएस का लागते कशा पद्धतीने शिक्षकांना सुद्धा ट्रॅक करण्यासाठी एक वेगळी यंत्रणा तिथं होती त्याचं एक थोड्या दिवसात मी उद्याच त्याचं एक ट्विट करेल तर ते शिक्षकांना तुम्ही ट्रॅक का करत काई होता त्याच्या मागे काय कारण होतं आणि जिथं कटाक्ष पद्धतीने आणि डोळ्यात तेल घालून जेव्हा आपण वर लक्ष दिलं आम्ही जसं दिलं तिथं कुठली चुकीची गोष्ट घडली नाही ठीक आहे लीड कमी झाली त्याला वेगवेगळे कारणं असू शकतात त्या खोलामध्ये मी माझं जाणार नाही पण हे जे काही उमेदवार आहेत त्यांनी लक्ष देऊन सुद्धा कुठं ना कुठेतरी काय गोष्टी चुकीच्या घडल्यात आमचं मत आहे कार्यकर्त्यांचं मत आहे नागरिकांचं मत आहे स्पष्टता आली पाहिजे इलेक्शन कमिशनने चार दिवस द्यावेत आणि कुठली जी मशीन आम्ही सांगू ती मशीन पुढे आणायची त्याची चिकित्सा आम्ही करणार डिटेलमध्ये आम्ही जाणार आणि तोपर्यंत जाणार जोपर्यंत आम्हाला स्पष्टता मिळत नाही एवढ्या धाडस हे इलेक्शन कमिशनने तिथं दाखवावं आणि केंद्र सरकारला दाखवा एवढीच आमची विनंती आहे एक तर एकनाथ शिंदे साहेबांना परत एकदा मुख्यमंत्री बनायच पण कदाचित त्यांना आता स्पष्टपणे दिसायला लागलं ती संधी काय त्यांना तिथं मिळणार नाही बीजेपी जे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सा नाव चर्चेत असलं तरी केंद्र सरकार जे आहे भाजपचं त्याचे जे नेते त्यांच्या मनामध्ये दुसरंच काहीतरी नाव आहे आणि हा जो काही तिढा आहे म्हणजे स्पष्ट बहुमत मिळाला असताना सुद्धा त्याच्याचबरोबर बी जे पी जर ठरवलंय की फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या पार्टीला घ्यायचं तरी त्यांचं आहे बी जे पी ठरवलं अजित पवार यांच्या पार्टीला घेतलं तरी त्यांचं आहे हे असताना सुद्धा समीकरण जर आपण बघितले तर कुठंतरी बिघाड हा फक्त लाडक्या खुर्चीसाठी आहे त्यामुळे लोकांचे विषय राहिले बाजूला त्यांनी जे जे काही आश्वासित केलं होतं एकवीसशे रुपये महिलांना देऊ वीज माफ करू आम्ही सातबारा तिथं शेतकऱ्याचा मोकळा म्हणजे कोरा करून देऊ असं हे सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्याची वाट आम्ही सगळेजण बघतोय नागरिक बघत आहेत पण ते होण्याऐवजी सत्ता आणि बहुमत असताना सुद्धा फक्त मुख्यमंत्री कोण या विषयावर हे त्यांचं घोडं आढलेलं आहे म्हणजे ह्याच्यावर एक स्पष्ट होतं यांना फक्त लाडकी खुर्ची पडलेली लोकांचं हित काय पडलेलं आहे तरी सुद्धा आम्ही शांत आहोत आम्ही त्यांना संधी देणार आहोत एक अधिवेशन कसं होतं बघणार आहोत अधिवेशनामध्ये काय काय निर्णय घेतले जातात हे आम्ही बघणार आहोत तोपर्यंत आम्ही कुठेही आक्रमक होणार नाही आम्ही आता फक्त आक्रमक याच विषयावर झालेलो आहे की आमचे कार्यकर्ते आता कुठेतरी हताश झालेले आहेत की जर आमदारकीच इलेक्शन होत असताना ईव्हीएम मध्ये जर घोटाळा होत असेल तर मग येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा अशीच गोष्ट होऊ शकते त्यामुळे इलेक्शन कमिशन आणि आमच्या कोर्टाला विनंती आहे की चार दिवस आम्हाला द्या आम्हाला पूर्ण मशीनची तिथं पोस्टमॉर्टम करू द्या चिकित्सा करू द्या आणि कुठेतरी आम्हालाही आम्हाला आश्वस्त करू द्या आमच्या कार्यकर्त्याला आश्वासित आणि लोकांना आश्वासित करूया की ईव्हीएम मध्ये काही नाही त्यासाठी इलेक्शन कमिशननी पुढाकार घेण्याची जरूरत आहे सरकार आलंय आता स्पष्ट बहुमताने पूर्ण बहुमताचं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा भाजपचे जे आता निवडून आलेले आमदार आहेत ते पुन्हा एकदा शरद पवारांवरती खालच्या पातळीवरती करताना पाहायला मिळतो कर कर ला टीका कर। एक समजून घ्या की पडणकर भाऊ असतील इतर जे काही महान नेते जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आसपास त्यांच्या ठेवलेले आहेत त्यांना टीका करण्याचं सुद्धा डोकं नाहीये त्यांना कोण सांगतंय हे आपण समजून घेतलं बाहेर याच्या मागे करता धरता कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत आणि ते सांगतात की चला आता ह्याच्यावर बोला साहेबांवर जाऊन खालच्या पातळीवर बोला तेवढंच काम तुमचं आहे आता तर ते अधिवेशनामध्ये सुद्धा आलेले आहेत म्हणजे अधिवेशनामध्ये भाषेला काहीतरी एक लेवल असते तुम्ही खालच्या लेवलला जाता येत नाही पण असे काही पराक्रमी आमदार आता निवडून आलेले आहेत त्यांचे पराक्रम फक्त खालच्या लेवलला जाऊन टीका कसं कर करायची एवढंच पराक्रम आहे असे लोक आता अधिवेशनामध्ये सुद्धा काय बोलतील हे खर तर बघण्याची गोष्ट आहे बघूया पहिल्या अधिवेशनामध्ये काय पराक्रम ते गाजवतात सर राजेसाहेब देशमुख तुमच्या बाजूला बसलेले आहेत ते परळीमधन पराभूत झालेले धनंजय मुद्देचे पुण मुद्दा सगळंही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की माझ्या इथं तर थेट सगळा बूथ कॅप्चरिंगचा सगळा प्रकार जो आहे तो सुरू होता फक्त व्यक्तींना जिवंत करून त्यांचे सगळे मतदान जे आहेत ते त्या प्र करण्यात आले कोणत्याही पोलिसांना संपूर्ण मतदान केंद्रावरती जा जायला दिलं नव्हतं एकच व्यक्ती सांगत्याने ई व्ही एमच्या मशीनचा बटन दाबत होता अशा पद्धतीने संपूर्ण अराजकता माजून निवडणूक जी आहे ती त्या ठिकाणी घेतली गेली असा त्यांचा सगळा आरोप होता या सगळ्याच्या संदर्भात आता तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष म्हणून एकत्रित या ती एक तर पाच वर्ष आम्ही विरोधातच राहणार आहोत त्यामुळे ती लढाई तर लढावीच लागेल पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की ज्या ज्या काही गोष्टी घडल्या ज्याच्यामध्ये पैसाचा सा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला गुंडांचा वापर केला गेला तुम्ही परळीचं उदाहरण घेतलं ज्याच्यामध्ये बुथ ताब्यात घेतले गेले ते लोकसभेला सुद्धा झालं होतं विधानसभेला सुद्धा झालं ते तिथंच झालं नाही माझ्याकडे सुद्धा एक बुथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथे झाला आणि अशा बऱ्याच ठिकाणी या गोष्टी झाल्यात काही उघड झाल्या काही उघड नाही झाल्या त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर दबावतंत्र खूप मोठ्या प्रमाणात होतं धमक्या मोठ्या प्रमाणात दिल्या गेल्या होत्या आणि मग अशा परिस्थितीमध्ये आणि एका एका उमेदवाराला सत्तेतल्या तिथं पंचवीस तीस कोटी रुपये दिले गेले अशी चर्चा आहे आणि मग एवढा निधी जर पलीकडनं दिला जात असेल एका एका मताला तीन हजार चार हजार दोन हजार जर दिले गेले असतील आणि त्याच्या सुरू होता फक्त व्यक्तींना जिवंत करून त्यांचे सगळे मतदान जे आहेत ते त्या करण्यात आले कोणत्याही पोलिसांना संपूर्ण मतदान केंद्रावरती जा जा जायला दिलं नव्हतं एकच व्यक्ती सांगत त्याने ई व्ही एमच्या मशीनचा बटन दाबत होता अशा पद्धतीने संपूर्ण अराजकता माजून निवडणूक जी आहे ती त्या ठिकाणी घेतली गेली असा त्यांचा सगळा आरोप